गुड मॉर्निंग सर्वांना, आपलं सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत जिल्हा परिषद परभणी यामधील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे कालच. तर आपण पा-, त्या निकालाविषयी पाहणार आहोत, कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, नव्वद प्लस मार्क कोणाला पडलेले आहेत. लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांना नव्वद दोनशे पैकी नव्वद प्लस मार्क पडलेले आहेत, पंचेचाळीस टक्के त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. तर निकाल पाहण्या अगोदर आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये ज्या दोन बॅच सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया. फर्स्ट बॅच आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका, ही नवीन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये कालावधी असणार आहे तीन महिन्याचा आणि एकूण फी दोन हजार रुपये ठेवण्यात आलेली आहे. तसेच बॅचचे वैशिष्ट्य पाहूया. जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असणार आहे यामध्ये. त्यानंतर सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. Test series, e book, notes मोफत मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती सर्व लाईव्ह क्लास असणार आहेत आणि ज्या विद्यार्थी लाईव्ह मध्ये राहू शकणार नाही त्यांच्यासाठी अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सेकंड बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, जी सप्टेंबर एंड मध्ये होणार आहे. यामध्ये बालमानसशास्त्र या विषयाचे सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. तसेच आपल्याला सेपरेट बॅच जॉईन करण्याची आवश्यकता असणार नाही. एकच बॅच तुम्ही टीईटी जर जॉईन केली तर आपल्याला पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड जे विद्यार्थी क्वालिफाय असणार आहेत, डीएड बीएड ज्यांचं झाले त्यांनी दोन्ही पेपरसाठी आपण संपूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. तसेच जे विद्यार्थी पहिलेच पहिल्यांदाच परीक्षा देत आहेत त्यांना पहिल्या प्रयत्नामध्ये कसं यश मिळवायचे, क्वालिफाय कसं व्हायचंय, दीडशे पैकी नव्वद प्लस मार्क कसे पाडायचे किंवा कॅटेगरी मधील विद्यार्थ्यांना त्र्याऐंशी प्लस मार्क कसे पाडायचे आपण सर्व बॅच मध्ये शिकणार आहोत. तसे आपल्याला test series, notes, P Y Q किंवा एमसीक्यू सर्व क्वेश्चन आपले बॅच मध्ये घेण्यात येतील. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, आपण आता निकालाविषयी पाहूया. जिल्हा परिषद परभणी यामधील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल आपण पाहत आहोत. एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती. यामध्ये फर्स्ट उमेदवार पाहूया. ईडब्ल्यू एस या कॅटेगरीमधील प्रल्हाद यादवराव बोकरे या सरांचा सिलेक्शन झालेला आहे. पहिला क्रमांक आलेला आहे यांचा. यांना दोनशे पैकी एकशे अठ्ठावन्न मार्क मिळालेले आहेत. सेकंड उमेदवार आहेत ओबीसी मधील, ओबीसी कॅटेगरी मधील, यांचं नाव आहे सौरभ सुनीलराव वाघमारे. यांना एकशे अठ्ठावन्न सेम मार्क मिळालेले. फर्स्ट आणि सेकंड उमेदवारांना एकशे अठ्ठावन्न मार्क आहेत. थर्ड बघूया आपण, ओबीसी मधीलच उमेदवार आहेत, त्यांचं नाव अमोल कैलास जगताप या सरांना एकशे छप्पन मार्क मिळालेले आहेत. नेक्स्ट उमेदवार पाहूया आपण पाच नंबरचा एस एसबीसी कॅटेगरी मधील, यांचं नाव आहे शशिकांत नारायण राहुलवार. यांना पण सेम एकशे छप्पन मार्क मिळालेले आहे. गुणानुक्रमांक यांचा लिस्टमध्ये पाचवा आहे. त्यानंतर ओपन मधील कॅन्डिडेट पाहूया. हे अकरा नंबरला आहेत. ओपन मधनं त्यांचं फर्स्ट क्रमांक आलेला आहे. गीतांजली फिमेल आहे त्या गीतांजली दादाराव गजमाल या मॅडमला एकशे पन्नास मार्क मिळालेले आहेत. ओपन कॅटेगरी मधनं यांचं टॉपर आहे. तसेच महिलांमधनं पण टॉपर आलेले आहेत. अकरा क्रमांक आहे एकूण अंतिम गुणवत्ता यादीमध्ये. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण विजय कॅटेगरी मधील उमेदवार पाहूया. यामध्ये आहे पुरुष उमेदवार आहे, त्यांचं नाव आहे रामदान उदा उडा गुशिंगे. यांना एकशे सेहेचाळीस मार्क मिळालेले आहेत. त्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. गुणानुक्रमांक यांचा विसावा आलेला आहे. एसबीसी मधनं पहिले आहेत. ठीक आहे, कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे आयबीपीएस मार्फत. तर आपण प्रत्येक कॅटेगरीमध्ये जे टॉपर विद्यार्थी आहेत किंवा फिमेल आहेत यांच्याविषयी माहिती पाहू. ईडब्ल्यू एस मधील फिमेल उमेदवार आहेत, यांचं नाव आहे प्राजक्ता वामनराव रानेर. यांना एकशे सेहेचाळीस मार्क मिळालेले आहे. यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट उमेदवार आहेत एसबीसी मधील फिमेल उमेदवार, यांचं नाव आहे स्वप्नजा अशोकराव चिंतेवार. चिंतेवार या मॅडमचं मॅडमना पण एकशे सेहेचाळीस मार्क मिळालेले आहे. नेक्स्ट पाहूया आपण कॅटेगरी ओबीसी झालेला आहे, ओपन ईडब्ल्यू एस पण झालेला आहे. त्यानंतर एसबीसी पण पाहिलेला आहे आपण. व्हीजे मधील उमेदवार पाहूया. मेल उमेदवार आहेत संदेश दत्ताराव राठोड. या सरांना एकशे छत्तीस मार्क मिळालेले, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. एकूण गुणानुक्रमांक यांचा लिस्टमध्ये पन्नासावा आहे. नेक्स्ट कॅटेगरी पाहूया आपण. व्हीजे ए मधील सेकंड उमेदवार आहेत अजय प्रकाश राठोड. या पण सरांचं सिलेक्शन झालेलं, एकशे चौतीस मार्क आहेत. जो फर्स्ट उमेदवार आहे विजय मधील एकशे यांना एकशे छत्तीस आणि सेकंड यांना एकशे चौतीस, दोन मार्काचा गॅप आहे दोन उमेदवारामध्ये. दोघांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पाहूया आपण एस सी कॅटेगरी मधील मेल कॅन्डिडेट, यांचं नाव आहे लक्ष्मण शिवाजी के श्रीसागर. श्रीसागर यांना एकशे चौतीस मार्क मिळालेले आहेत. एस सी कॅटेगरी मधनं फर्स्ट आहेत. त्यानंतर सेकंड उमेदवार पाहूया आपण शिल्पा लक्ष्मण गाडे या शेड्यूल कास्ट मधील पहिले आलेले आहेत महिला, यांना पण सेम एकशे चौतीस मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर पाहूया आपण नेक्स्ट कॅटेगरी ओपन मधील, ठीक आहे, ओपन बघितलाय, ओबीसी एसबीसी झालेला आहे, एसटी राहिलेला आहे. एनटीबी बघूया आता. एनटीबी मधील उमेदवार आहेत माधुरी दिगंबर गिरी, या मॅडमला एकशे तीस मार्क पडलेले आहेत. यांचं पण एसबीसी एनटीबी मधनं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण मेल उमेदवार पाहूया एनटीबी मधील. ठीक आहे, सेकंड आहेत फिमेलच आहेत कोमल रघुनाथ एकनार, यांना पण एकशे तीस मार्क मिळालेले आहे. ओपन मधील फिमेल कॅन्डिडेट पाहूया, यांचं नाव आहे पल्लवी दिगंबर गाडगे, यांना एकशे तीस मार्क मिळालेले आहेत. फिमेल मध्ये ओपन कॅटेगरी मधनं यांचं सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट पाहूया आपण एस टी कॅटेगरी राहिलेली आहे. मेल उमेदवार आहेत एस टी मधील शिवशंकर माधवराव नाईक, पहिला क्रमांक आलेला आहे एस टी कॅटेगरी मधनं या सरांचा, यांना एकशे बावीस मार्क आहे दोनशे पैकी, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, किती विद्यार्थी क्वालिफाय झाले पाहूया. नव्वद प्लस किती विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहेत. जिल्हा परिषद परभणी येथील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा आपण निकाल पाहिलेला आहे. जे विद्यार्थी कॅटे ओपन तसेच कॅटेगरी मधनं मेल तसेच फिमेल उमेदवार कोणा कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे आपण डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क मिळालेले आहेत त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पीडीएफ दिलेली आपण डाउनलोड करायची आहे, त्यामध्ये आपलं नाव चेक करायचं आहे. त्यानंतर लास्ट उमेदवार पाहूया आपण, ओबीसी मधील आहेत मेघा भगवान डुकरे, यांना नव्वद मार्क मिळालेले आहेत. शेवटच्या कॅन्डिडेट आहेत या, यांचं पण क्वालिफाय झालेले आहेत एक्झाम साठी. यानंतर अंतिम गुणवत्ता यादी डिक्लेअर करण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर पंधरा दिवस लागणार आहेत या प्रोसिजरला. ठीक आहे, तसेच आपण अकॅडमीमध्ये कोणत्या नवीन बॅचेस सुरू आहेत याविषयी पण माहिती पाहूया. यामध्ये आहे स्वच्छता निरीक्षक बॅच असेल, प्रयोगशाळा सहाय्यक डीएसएफएल बॅच असेल किंवा आगामी दोन हजार चोवीस ची नऊ हजार पदभरती पोलीस शिपायांची पदभरती होणार आहे, यांच्यासाठी पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. तसेच एएनएम जीएनएम संदर्भात स्टाफ नर्सचे पद भरली जाणार आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा बृहन्मुंबई यांची पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर फॉरेन्सिक बॅच असेल, आरोग्य विभागामधील सेवक आणि सेविका, तसेच महाभरती दोन हजार चोवीस टीईटी भरतीची पण बॅच सुरू झालेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी बोर्डवरती पण एकदा लिहितो, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. सर्व आपल्याला इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तसेच विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आणि शेअर करायचा आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं एक्झाममध्ये सिलेक्शन झालेलं आहे कंत्राटी ग्रामसेवक या पदावरती, त्यांचं अकॅडमी मार्फत सर्वांचे हार्दिक अभिनंदन. Thank you.